नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू विटगर आणि मराठी दरबार या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. तर बघा, शेती संदर्भात सात बारा आणि आठ हे अतिशय महत्त्वाचे असे डॉक्युमेंट आहे. तुमच्या जमिनीची मालकी हे सात बारा दर्शवत असतं आणि त्याला पूरक हे आठचं उतारा असतो. तर गाव दप्तरामध्ये हे अतिशय महत्त्वाचं असे एक डॉक्युमेंट आहे. तर बघा, सात बाऱ्यामध्ये जमिनीच्या जो काही शेतकरी आहे त्याची मालकी दर्शवत असतो आणि त्याला पूरक असतो तो आठ असतो. तर या आठ मध्ये एखाद्या खातेदाराची संबंधित गावामध्ये जर चार पाच सात बारे निघत असतील किंवा एखाद्या खातेदाराची संबंधित गावामध्ये एकूण मालमत्ता किती आहे, शेती असेल किंवा बिनशेती असेल, तर तो आठ मध्ये दर्शवलेले असते. त्याच्यामुळे आठ हे सात बारा सात बाराला पूरक असं एक डॉक्युमेंट आहे आणि ते शेतकऱ्यांना कर्ज असेल किंवा विविध प्रकरणांसाठी उपयोगीला येत असतं. आता हे जे आठ आहे ते तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा काढू शकता. आता काही वेळेला कसं होतं बघा, तर आपल्याला आठ नुसता पाहायचा असतो, त्याला काही डाउनलोड करायची गरज नाही किंवा एखादी माहिती आपल्याला घेण्यासाठी किंवा एखादी माहिती जाणून घेण्यासाठी आठ पाहणे हे आपल्याला गरजेचं वाटत असतं आणि त्याच्यासाठी तुम्हाला डाउनलोड केला तर पंधरा रुपये फी आकारली जात असते. परंतु जर समजा आपल्याला नुसतं पाहायचं असेल तर तो आठ नेमका कसा पाहायचा हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो चला तर मग मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, या ठिकाणी तुम्हाला गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी महाभूलेख असं लिहिलेलं आहे, तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याची वेबसाईटसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर बघा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर लोड होत आहे. तुमच्यासमोर हे अशा प्रकारे जे काय पेज आहे ते ओपन होणार आहे. तर बघा, हे अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता. तर सात बारा काढायचं आहे का, तर नाही. तर या ठिकाणी आठ आहे, मालमत्ता पत्रक आहे आणि त्यानंतर तुमचं कप्रत आहे. तर या ठिकाणी आपल्याला आठ आहे दोन नंबरचा ऑप्शन, तर त्या आठवरती क्लिक करायचं आहे. आठवरती क्लिक केल्यानंतर खाली बघा आठची माहिती भरायची आहे. या ठिकाणी पहिला आहे जिल्हा, तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर बघा तालुका, तुमचा जो ज्या जिल्ह्यामध्ये तुमचा तालुका असेल तो तालुका निवडायचा आहे. तालुका झाल्यानंतर पुढे जे गाव आहे तर तुमचं जे काय गाव आहे ते गाव या ठिकाणी निवडायचं आहे. तर बघा, जे काय गाव असेल ते गाव तुमचं निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर त्या ठिकाणी बघा तुमचं सर्वे नंबरने पाहायचं आहे का पहिल्या नावाने नावाने पाहायचं आहे. तर या ठिकाणी आपण खाते नंबरने पाहूया. तर बघा, या ठिकाणी खाते नंबरला आपण क्लिक करूया. तर बघा, खाते नंबरला क्लिक केल्यानंतर खाते क्रमांक येईल आणि त्यानंतर खाली इथं खाते नंबर जो काय असेल तुमचा तो खाते नंबर टाकायचा. आता खाते नंबर माहीत नसलं तर तुमच्या सातबारावरती तुमचा खाते नंबर असतो, तर तुम तुमचा जो काय खाते नंबर असेल तो टाकून या ठिकाणी शोधा या बटनावरती क्लिक करायचं आहे. बघा, याला त्यानंतर खाता नंबर आहे निवडा. तर जो काय तुमचा खाता नंबर टाकलेला आहे तो मॅच होतोय का नाही, तर तो मॅच झालेला आहे त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. याला रेड मार्क दिलेला आहे म्हणजे हे तुम्हाला टाकावंच लागेल मोबाईल नंबर. त्यानंतर भाषा जी काही तुमची मराठी ती भाषा राहू द्या मराठी. आणि या ठिकाणी कॅप्चा जो आहे भाषा तेच राहू द्या. आणि या ठिकाणी सांकेतिक क्रमांक म्हणजे जो काही कॅप्चा आहे तो अगदी व्यवस्थित जसा आहे तसा टाका. कॅपिटल लेटर्स असेल तर त्या ठिकाणी कॅपिटल टाका, स्मॉल असेल तर स्मॉल टाका. तर बघा या ठिकाणी तुमचा जो काही कॅप्चा असेल तो कॅप्चा व्यवस्थित टाका. जर समजा तुमचा कॅप्चा जर तुम्ही व्यवस्थित भरला नसेल तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अडचण येऊ शकते. बघा आता आपला आपला कुठला तरी एखादा अक्षर चुकला असेल त्यामुळे सांकेतिक क्रमांक व्यवस्थित टाका असं येत आहे. या ठिकाणी बघा आपण व्यवस्थित टाकतोय Z G I L Y I. तर बघा या ठिकाणी सांकेतिक क्रमांक अजूनही चुकलेला आहे, आपण व्यवस्थित टाकूया एकदा. तर बघा या ठिकाणी सांकेतिक क्रमांक चुकला तर त्या ठिकाणी लगेच तुम्हाला शो करते की तुमचा सांकेतिक क्रमांक कृपया व्यवस्थित टाका किंवा व्यवस्थित म्हणजे जो काय खरा असेल तो टाका. तर बघा या ठिकाणी आपण सांकेतिक क्रमांक टाकलेला आहे. तर अशा प्रकारे तुमचा आठ अगदी दोन मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर बघा ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.